Bhelkenagarला. Mi Kokani Dinesh या यूट्यूब चॅनल तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि मित्रांनो, जस्ट शॉपमध्ये आलो आपल्या एका भावाच्या, तर तुम्हाला दाखवतो शॉप काय आहे, काय काय ते आपण गार्मेंट ठेवले तिथे ते पण दाखवणार आहे. मित्रांनो बघू शकता, हे आपल्या एका भावाचं शॉप आहे आणि शॉपमध्ये आलो आहे मी इथं, जस्ट फॅमिलीसोबत आलो आहे. इथं कुठले टी शर्ट, जीन्स वगैरे सर्व भेटू शकतो तुम्हाला कपडे, मस्त असे कोट वगैरे आहेत, बघू शकता. मॅडम वगैरे उभे आहेत ह्या साईडने, वरती नाव बघा. जस्ट एंट्री मारतोय शॉपमध्ये. वहिनी साहेब आहेत, पुतणी आहे माझी, आमच्या मॅडम आहेत. भाऊ तुमचं नाव काय?
राज.
राजभवनचा शॉप आहे आणि शॉपमध्ये आलो, जस्ट शॉपिंग करण्यासाठी आलो होतो. एक टी शर्ट बघितलं, खूप छान असा क्वालिटीचा कपडा आहे मित्रांनो. भावाच्या इथे येऊन बघू शकता तुम्ही. खरोखर पुणेकर जर तुम्हाला शॉपिंग वगैरे करायचं असेल तर तुम्ही ह्या शॉपमध्ये येऊ शकता. मी डिस्क्रिप्शन लाईनवर नंबरवर टाकीन भावाचा आपल्या. खूप छान असा कापड आहे, बघू शकता. मी स्वतःहून घेतलं आहे इथे येऊन, पुण्यात आलो आहे. तर मित्रांनो उद्या लग्न आहे माझ्या भाचीचं, त्याच्यासाठी मला मुंबईहून घेता नाही आला, म्हणून मी माझी पुतणी बोलली ते काय शॉपमध्ये चांगले कपडे भेटतात. तर जस्ट मित्रांनो खरोखर हे कपडे चांगले आहेत आणि मी याची क्वालिटी पण तुम्हाला सांगतोय. जस्ट एकदा येईल तुम्हाला क्वालिटी कशी आहे. आणि कुठलाही तुम्हाला कापड पाहिजे असेल पॅन्टपासून टी शर्टपर्यंत तर आपल्या भावाच्या शॉपमध्ये सर्व अवेलेबल आहे, घेऊ शकता तुम्ही इथे येऊन. जीन्स आहेत, बेल्ट वगैरे पण आहे तिथं. आणि मित्रांनो आपले भाऊ सांगतात थोडेफार.
हे आपल्याकडे जॉगर्स आहेत, बेस्ट आहे. लेंथ तुम्हाला फोर्टी टू ची येईल त्याला, हाईटला वगैरे काही प्रॉब्लेम नाही येणार. क्वालिटी बेस्ट आहे, कलर वगैरेची पण फुल गॅरंटी असणार आहे तुम्हाला त्यात.
Thank you भा.
कलर पण भरपूर आहे.
ओके, आपला शॉप कुठे आहे पूर्ण नाव सांगा.
आपलं शॉप नंबर Bhelkenagar मध्ये आहे, Kothrud मध्ये, रविरा डेअरीच्या बाजूला.
Okay, thank you.
Okay,
Shopping करून जस्ट निघालोय. खूप छान असं कापड आहे आणि thank you भाऊ, असंच पुढे राहत जावा.
येस येस, नक्की या परत.
हो नक्की नक्की. पुण्यामध्ये छोटंसं शॉप आहे आपल्या भाऊंचं, पाणीपुरी शेवपुरी वगैरे आहे, बघू शकता तुम्ही. ते खूप छान असं शॉप आहे. आम्ही पाणीपुरी वगैरे खाल्ली नाही का, बहुत मस्त वाटली. आणि खरोखर कधी पुण्यामध्ये आलो ना ह्या शॉपला जरूर विजिट द्या, खूप छान असा शॉप आहे. रोज इथे डेली जा खायला इथं हप्त्यातनं एकदा.
हो, आम्ही इकडे भाजी मंडईत आलो की आम्ही खाल्ल्याशिवाय जातच नाही.
कसं वाटतं इकडं?
छान असतं.
तर मित्रांनो बघा, आपण खाणाऱ्यांना लोकांना सर्वांना विचारतोय पुण्यातील पाणीपुरी खाऊ.
एक नंबर, लय भारी, मस्त. मुंबईपेक्षा पण भारी आहे पुण्यात.
लय भारी. मुंबईवाले म्हणतील असं राहतं मुंबईत आणि इथलं.
हिला आवडते पेरी. आलो होतो पुण्यामध्ये लग्न आहे म्हणून, इथं पाणीपुरी खायला आलो होतो. मस्त छान पाणीपुरी आहे. जस्ट फॅमिली आहे, फॅमिलीसोबत आलो होतो पाणीपुरी खायला. बघू शकता, वहिनी आहे, पुतणी आहे, बायको आहे. आणि इथं मी पाणीपुरी खायला आलो आहे ना, छोटा शॉप आहे आपल्या भाऊंचा, बघू शकता. मित्रांनो लांबूनच दाखवतो जरा. आपल्या ताई पाणीपुरी काय शेवपुरी काहीतरी बनवत आहेत, ते पण दाखवतो तुम्हाला मी. ही चिंचेची चटणी आहे का?
अ, खजूर, चिंच, गूळ
अच्छा, आणि ओके,
आणि आमची स्पेशालिटी आहे खजूरच्या पाण्याची आणि गव्हाच्या पुऱ्या असतात या.
हां ओके, मैदे नसतात ना?
त्याच्यामुळे बाहेर मैद्याच नाही, म्हणजे बाहेर मैद्याच्या मिळतात, पण आमच्या स्पेशली गव्हाच्या आहेत, म्हणून ते बनवतो.
ओके ओके, ते खाल्ल्यावर समजलं आम्हाला थोडंफार की वेगळीच चव आहे त्याला.
हो, आणि पाणी पण खजूरचं, चिंच, काळी चिंच असते त्याच्यामध्ये आणि गूळ.
ओके ओके. तर मित्रांनो हा शॉप आहे, खूप छान, इकडे बघू शकता तुम्ही पुणेरी. मित्रांनो पुण्यामध्ये आलो होतो जस्ट, तर दादाच्या घरी आलो होतो, तर वहिनी वगैरे बोलले जरा शॉपिंग करायची होती. तर जस्ट इथे एक छोटंसं दुकान आहे पाणीपुरीचं, तुम्हाला जे पाहिजे ते भेटू शकते इथं आणि खूप छान असं आहे. बघू शकता इकडे खायला.
ही एकच राहिली राहिली.
इथं कशी वाटली पाणीपुरी खाऊन?
टेस्ट मस्त. हे माझं फेवरेट दुकान आहे. कुठे मी इथं आले तर हेच दुकानात पाणीपुरी खाते.
ओके,
या जेवायला या.
कसं वाटतं? मित्रांनो दादा जेवायला बोलवतोय सर्वांना, आम्ही जेवायला बसलोय.
आता बोला.
हां
बाकी काय म्हणताय? विद्या काय म्हणतात काका?
ऑलरेडी आमची व्हिडिओ झालेली आहे ना म्हणून.
हां, आमची व्हिडिओ झालेली आहे.
जेवायला या.
सर्वांनी जेवायला या. जेवण बघा काय बनवलंय मस्त.
तुम्ही आपले मत मांडावे, आमचे मत मांडलेले आहे आम्ही.
सांगा तुम्ही काय काय जेवता. बघा आमच्यासाठी काय काय बनवलंय आमच्या बंधुराजांनी. पनीरची वाटा पाहिजे आहे आणि पीस नको आहे खायचं.
फिश नको, नको.
आणि इथं मस्त भुर्जी बनवलेली आहे, स्पेशल माझ्यासाठी आहे.
पनीरची भाजी आहे.
अंड पण नाही का मुगुलची?
ओके.
घ्या ना तुम्ही.
बघू शकता. <clears throat> चला भेटूया नेक्स्ट.